मुरारजी पेठ येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या देशभक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. जुनी मिल कंपाऊंड मुरारजी पेठ येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या देशभक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे हिंदूराव गोरे, कृष्णात पाटील, डॉक्टर स्वप्नाली बोरगावकर यांच्या शुभ हस्ते व आमदार देवेंद्र कोठे, शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा, पालक शिक्षक संघाचे अध्यक्ष शोभा कुलकर्णी, इस्माईल बागवान यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रगीत, महाराष्ट्र राज्यगीत, संविधान वाचन करत ध्वजवंदन करण्यात आले. यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने शिस्तबद्ध संगीताच्या तालावर कवायत संचलन करून सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा आमुचा आहे बाणा, ही आमुची आहे बोली, अस्मानी झळके थोर पताका भगव्या जरपटक्याची. महाराष्ट्र भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची.
तसेच प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून इयत्ता नर्सरी ते 10वीतील विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व मराठी, हिंदी, संस्कृत, इंग्रजी भाषेत करून आपले मनोगत व्यक्त केले. तसेच सहशिक्षिका रूपश्री पाटील यांनी देखील प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो याबद्दल विस्तृत माहिती मुलांना आपल्या मनोगतातून व्यक्त केली. तसेच प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर इयत्ता 5वी ते 8वीतील विद्यार्थ्यांनी ऑपरेशन सिंदूर व देशभक्तीपर गाण्यावर नृत्य सादर केले व सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले.
तलवारों पे सर वार दिए, अंगारों में जिस्म जलाया है, तब जाके कहीं हमने सर पे ये केसरी रंग सजाया है।
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है.
यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. सदर कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, उपाध्यक्ष आमदार देवेंद्र कोठे, सचिव प्रथमेश कोठे, डॉक्टर राधिका चिलका तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.